उन्हाच्या उकाड्यामुळे झाले सगळे त्रस्त. उन्हाच्या उकाड्यामुळे झाले सगळे त्रस्त. सगळे म्हणतात सौजी आणि माझी जोडी आहे जबरदस्त. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. नव्या घरात शोभून दिसते डायनिंग टेबल. नव्या घरात शोभून दिसते डायनिंग टेबल. रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. आंब्याला आहेत फळांच्या राजाचा मान. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. रावांचे नाव घेते ऐका देऊन कान. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात. रावांचे नाव घेऊन पाऊल टाकते आत. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले.